तर आता फायनली आपण आलेलो आहोत sardesai wada इथे. मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगत होते की आपण इथे जायचंय जायचंय. तर छत्रपती संभाजी महाराज जिथे राहिले होते, आपण बघितलं सगळ्यांनी छावा चित्रपटात, तो हाच वाडा म्हणजे.
नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ असणार आहे मंदिरांच्या सफरीचा. आमच्या कुलदैवतांपासून गणपतीपुळे ते प्रसिद्ध अशा karneshwar मंदिराची सफर मी आज घडवणार आहे, माहिती सुद्धा देणार आहे, त्यामुळे व्लॉग पूर्ण एन्जॉय करा.
तर आता आम्ही चाललो देवदर्शनाला, पण वाटेत भूक लागल्यामुळे आधी म्हटलं खाऊन घेऊया आणि वडापाव आणले, दाखवते तुम्हाला. आता आम्ही आहोत देवरुखमध्ये आणि संगमेश्वरला चाललोय.
आता आपण आलेलो आहोत कसबा इथे. कसबा इथलं श्री देव काळ भैरव जोगेश्वरी म्हणजेच भैरी भवानी देवीचं हे मंदिर आहे. आमच्या शिंदे कुटुंबियांचं हे कुलदैवत म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे आम्ही आज इथे देवीची पूजा करायला आणि ओट्या भरण्यासाठी वगैरे आलेलो आहोत. या ठिकाणी आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि या बाजूला मी तुम्हाला दाखवते एक डाळेश्वराचं सुद्धा मंदिर आहे.
ओम भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची स्वामी सुंदर
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
सोनाली विलास शिंदे आणि कन्या सिद्धी विलास शिंदे आपल्या चरणी आले, नतमस्तक झाले आणि दर्शन घेतलंय, ओटी भरली आहे, श्री सेवा केली आहे, मान्य करून घ्यावं, आशीर्वाद द्यावा, सर्व मनोकामना ही पूर्ण होऊन देईल, धैर्य लाभून देईल. हा, आता यांचं काय?
काय नाही, ते चांगलं
हा?
लग्न जमू दे लवकरात लवकर.
सगळं व्यवस्थित चाललंय, आणखीन असू दे.
<laughs> लवकर घालून देऊया का सासरी? कुमारी सिद्धी विलास शिंदे ही आपल्या चरणी आले, नतमस्तक झालेत, अतिशय तरुण आहेत, पत्रकार आहेत. महाराजा आशीर्वाद लाभून दे, लेखणीला यश मिळून दे, वाणीला यश मिळून दे, उत्तम पत्रकारितेमध्ये यश मिळून दे अशी प्रार्थना करतोय. आशीर्वाद द्या, यथावकाश मंगल विवाह पण होऊन द्या, आपल्या चरणाची सेवा घडू द्या. दोघे उभयता आपल्या चरणी येतील, नतमस्तक होतील. आई शुभ आशीर्वाद.
नमस्कार, आता आपण आलो आहोत दुसऱ्या मंदिरात. आपण आधी जे मंदिर बघितलं तिथून अगदी 5 मिनिटावरच असलेलं हे कर्णेश्वराचं मंदिर आहे आणि ह्याची जी सविस्तर माहिती आहे ते इथले जे पुजारी आहेत त्यांच्याकडून मी तुम्हाला सांगणारच आहे, दाखवणारच आहे. मंदिर कसं दिसतं तेही दाखवणार आहे. या मंदिराची थोडक्यात खासियत सांगायची तर
एका दगडापासून साकारलेलं मंदिर अशी याच्याबाबतची ओळख आहे. पांडवांनी बांधलेलं मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. आणि आता आपण लगेचच सुरू करूया की मंदिर दिसतं कसं. या.
आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर. आता आलेले या त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छन्नी तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. आता इथे ब्रह्मदेव आहे, पलीकडे सूर्यदेव आहे, म्हणून याच मंदिरला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. नंतर संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण, सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहे. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवल्यानंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर सापडले असते ना तर परत 12 वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून हे मंदिर अपूर्ण आहे. मंदिरला वरती कळस नाही आहेत. नंतर फोटो काढून घ्या, ओरिजिनल कळस इथे आहेत, वरती दारावरती आहे, नंतर कळस घ्या काढून. पांडवांना वाटलं पाठ झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. तेव्हा पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं. तोपर्यंत जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याची रूपान खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल. इथली स्थानिक देवता आहे, ग्रामदेवता आहे, त्यामुळे पहाटेवरची कळस झाली नाही. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला 3 नद्यांचा संगम आहे. अलकनंदा, वरुण शास्त्री आणि 3 यांच्या संगमावरचं sangmeshwar mandir आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या karneshwar मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथे छत्रपती संभाजींना पुतळ्याजवळ सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं.
पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजीची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण Kokan तळ, तळ Kokan, गमनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे, 800 फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचा आणि शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं हेमाडपंथी karneshwar mandir. हात हातोडाने छिन्न तयार केले, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र 6 महिन्याची होती. श्री उगवला की 6 महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण 6 महिने झोपायचे. अजून उत्तर ध्रुवावरती, दक्षिण ध्रुवावरती 1 महिन्याची, 2 महिन्याची, 6 महिन्याची रात्र, 6 महिने दिवस अजून आहे. म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीचं मंदिर म्हणतात. म्हणजे आता जे 6 महिने. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. ओम शांती. आता याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे म्हणून चालते. आता संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, इकडून जायचं आणि नंतर मग सूर्याचं दर्शन घ्या आणि 5 मिनिटं लागतील, खाली जावा आणि तीन संगम आहे बघा, जवळ आहे. या या गुरुदेव दत्त या परत आलात.
आता मंदिरामध्ये आपल्याला जसं पुजाऱ्यांनी सांगितलं त्यानुसार आपण मंदिरातून खाली आलो आणि थोडासा असा उतार आहे, तो उतरून इथे आलं की हा संगम आहे. खरं तर आता उन्हाळा आम्ही आलो तो महिना आहे मार्चचा, त्याच्यामुळे अगदी उन्हाळा आणि पाणी थोडं आटलंय, पण इथे 3 नद्यांचा संगम होतो आणि म्हणून या जागेला संगमेश्वर असं म्हटलं जातं. इथे मागेच एक आणखीन एक मंदिर सुद्धा आहे आणि या त्या नद्या म्हणजे इथून एक येते, या बाजूने एक येते आणि अन्य एका बाजूने येते. मला वाटतं पावसाळ्याच्या सीझनमध्ये इथे भरपूर पाणी असणार. म्हणजे आता हा जो मधला पूल आहे त्या पुलाच्या इथे खाली नद्या आहेत आणि हे ठिकाण म्हणजे 3 नद्यांचा संगम असणारं संगमेश्वर. तर आता फायनली आपण आलेलो आहोत सरदेसाई वाडा इथे. मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगत होते की आपण इथे जायचंय जायचंय. तर छत्रपती संभाजी महाराज जिथे राहिले होते, आपण बघितलं सगळ्यांनी छावा चित्रपटात, तो हाच वाडा. म्हणजे आत्ता तो मोडकळीस आलाय, पण तुम्ही बघितलं की अधिवेशनामध्ये पण जशी घोषणा झाली या वाड्याच्या ठिकाणी संभाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे असं सुद्धा सांगितलं जातं. इथूनच जे त्यावेळेस गनिमी कावे वगैरे सगळं सगळं रचलं जात होतं. आणि मगाशी जे आपण संगमेश्वर पाहिलं तिथे म्हणजे चित्रपटात पण दाखवल्याप्रमाणे त्या ठिकाणी संभाजी महाराजांना ताब्यात घेण्यात आलं आणि ती जी लढाई तेव्हा झाली ती तिथे झाली असं सांगितलं जातं. तर ही माहिती जे मला कळलंय त्यावर आधारित आहे. यामध्ये कुठे जर चुका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या करेक्ट करा. मी कुठेही असा दावा करत नाहीये की मी जे सांगते ते 100% बरोबर आहे असं, पण मला जे कळलंय ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न. आता आपण बघूया कसा आहे वाडा. थांब.
नमस्कार. तर आता आपण आलो आहोत चौथ्या मंदिरामध्ये. म्हणजे खरं तर हे जे आपण आलो आहे ते ठिकाण म्हणजे शिंदे आंबेरी. शिंदे आंबेरी हे शिंदे कुटुंबियांचं मूळ गाव आहे. हे आम्हाला खरं तर काही वर्षांपूर्वीच कळलेलं आहे, कारण आमचे जे पूर्वज होते ते सगळे देवघरात स्थायिक झाले. त्याच्यामुळे आमचं आत्ताचं जे घर आहे ते सुद्धा देवरुखमध्ये, कर्ली देवघर जे म्हणतात, देवघरात आमचं घर आहे. आणि आता इथे शिंदे आंबेरीमध्ये हे जे मंदिर आहे हे मंदिर आहे चंडिका देवीचं. आणि जेव्हापासून कळलं की इथे आपलं मूळ होतं त्याच्यानंतर तर हे ग्रामदेवतेच्या पूजेसाठी ओटी भरण्यासाठी आम्ही वर्षातून एकदा किंवा जसं कसं घरातल्या कुणालाही जमेल तसे ते येऊन ओटी भरतात, प्रार्थना करतात, पूजा करतात. असं हे मंदिर आहे. छान थंडगार वाटतं अगदी उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये, पण पावसाळ्यात याल तर विशेषतः बघण्यासारखं आहे. आपण बघूया मंदिर कसं आहे. या. डिंगणीला गणपतीपुळे इथून एक साधारण 40, 30, 35 किलोमीटर आहे. आमचे आजचे जे नेता आहेत आम्हाला, त्यांना आता भेटा तुम्ही. या काका या. आमचे अनिकेत काका यांच्यासाठी मुलगी शोधणे आहे. तुमच्याकडे कोणी ओळखीत असेल सुंदर रिक्षा सुचवा. छान सुंदर रिक्षा चालवतात. आमचा आजच्या ट्रीपमध्ये ज्याचं कॉन्ट्रीब्युशन महालक्ष्मी रिक्षाचा ओनर आणि
आमच्या घरच्याच या दोन्ही रिक्षा आहेत, आमच्या दोन काकांच्या.
हा काका मधनं चालू नका कॅमेराच्या. आणि हे ती काका, मेन काका इकडे बसले. हे काय बघा अजून
हे काय रिक्षातून असं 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 हे काय ना.
हे बघा, ह्यांना भेटा. आणि इथे आम्ही थांबलोय खायला. फायनली लास्टचं मंदिर, last but not the least, आम्ही आलो गणपतीपुळ्याला. माझ्या मागे तुम्ही बघू शकताय मंदिर. आणि दर्शन वगैरे आधी घेतलं. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल इथे फोन वगैरे अलाउड नाही आहे आतमध्ये. सो आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि त्यानंतर मग आता बाहेरून शूट करतो कारण बाहेर आहे अलाउड. समोरच गणपतीपुळ्याचा समुद्र सुद्धा आहे. आणि बघूया, आम्हाला खरं तर घाई आहे, पण जर शक्य झालं तर समुद्रावर जाण्याचा बेत आहे. पण अन्यथा आज आम्ही जी मंदिरं पाहिली ती तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न केला. I really hope तुम्हाला आवडलं असेल.
मी आता धमालची
रिक्षातून पुन्हा निघालोय रिटर्न जायला. हे बघा मम्मीचं काम चालू आहे.
रिक्षामध्ये काम करते.
आम्ही तिघी एका रिक्षात आहोत. आमचा चालक आहे हा
अनिकेत शिंदे.
अनिकेत शिंदे. आणि आता गणपतीपुळ्याचं दर्शन झालं, आता चाललोय खायला. कुठे खायला जातोय ते दाखवते.
देवरुखमध्ये येणार असाल तर हा त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट
हा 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 एक मिनिट थांबा थांबा. हा, तुम्ही जर
आणि तुम्हाला कुठे फिरायचं असेल
देवरुख रत्नागिरी असं कुठे फिरायचं वगैरे असेल, आसपास तुमचं गाव असेल, तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आमच्या अनिकेत काकाचा, अनिकेत शिंदे.
खूप छान रिक्षा चालव, छान सुंदर प्रकारे असे रिक्षा चालवतो
हा असा आहे आमचा एकदम फॅन्सी ड्रायव्हर आणि छान रिक्षा चालवतो तो. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, स्वस्तात मस्त पॅकेज डील करून देईल तो.
आणि सांग
सिद्धी, ऐका ऐका, सिद्धी शिंदे नाव सांगितलं, सिद्धी शिंदे चॅनलचे सबस्क्रायबर आहात असं सांगितलं तर 5% डिस्काउंट तुम्हाला देण्यात येईल. एखादा वडापावचा चांगला स्पॉट पण तो दाखवेल.
दाखवेल त्याच्यात
हा, त्याला पण द्या, पण त्याला दाखवेल.
आणि त्याच्यातून तुम्हाला एकनाथ शिंदे यांचं घर पण दाखवेल.
एकनाथ शिंदे ते साताऱ्याचे नाही, देवघरातले.
देवघरातलं एकनाथ शिंदेचं घर दाखवेल तुम्हाला.
चला खायला. गावी जाण्याचा अर्ध मोटिवेशन होता हा आस्वादचा वडापाव. निवळी फाट्यावरती मिळणारा आस्वाद वडापाव सेंटर. तुम्ही कधीही गणपतीपुळ्याला जात असाल, हा वडा ट्राय कराच. मी ह्याच्यापेक्षा जास्त तो विकू शकत नाही, इतका भारी वडापाव आहे तिकडचा. तिथली चटणी जी लालवाली आहे ती स्पेशली अप्रतिम आहे. आम्ही घरी येताना आधी तिकडे थांबलो, 3-3 वडापाव खाल्लेत. ॲक्च्युली तो आमचा अख्खा दिवस वडापाव डेच झाला, कारण दिवसभर आम्ही वडापावच खात होतो.
आणि मग वडापाव खाऊन झाल्यावरती आम्ही त्या रिक्षातून पुन्हा पोहोचलो देवरुखला. तिथे केक घेतला. केक का घेतला ते पुढे सांगते. मेन सांगायची गोष्ट म्हणजे इथे ना आपण कशी नावं टाकतो तसे छान छान स्टिकर्स जे तुम्ही आता बघितलेत तसे स्टिकर्स वगैरे मिळत होते.
आता आम्ही आहोत देवरुख बाजारात आणि इकडे आलो होतो त्याचं कारण म्हणजे हा केक. आमच्या काकी आहेत, स्वाती काकी, त्यांचा आहे वाढदिवस, त्याच्यामुळे आज आम्ही केक बी घ्यायला आलो. बाय the way, हे देवरुखचं बस डेपो आणि हे ते मंदिर जे मी तुम्हाला पहिल्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं ना ते. त्या दिवशी आता म्हणजे 5 वाजता आलो होतो सकाळी, आम्हाला जरा अंधारच होता. आता जरा त्याला बघा लाइटिंग बीटिंग केलेलं आहे आणि ह्या दोघी जणी चालतायत मागे. आणि इथून आता थोडंसं सामान वगैरे घेऊन घरी. चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Swati Kaki. Birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Pranjal.
हा, मस्त.
तर आमच्या काकी म्हणजे स्वाती काकी, त्यांचा त्याच दिवशी बड्डे होता आणि मग छोटंसं आम्ही घरच्या घरी सेलिब्रेशन केलं. पडवीमध्ये काही जण जेवायला बसले होते. आमचं जेवण झालं होतं. आम्ही म्हटलं केक कटिंग वगैरे करून घेऊया. बरं मंडळी, मी जेवढं शक्य झालं ते ह्या व्लॉगमध्ये जोडलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आम्ही संपूर्ण दिवस फिरत होतो, संपूर्ण प्रवास रिक्षातून केला होता. आमच्या काकाचीच रिक्षा असल्यामुळे 2 रिक्षा केल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला छान फिरवलं. आणि आता फायनली पुढचा जो व्लॉग येणार आहे तो होम टूरचा असणार आहे. गावचं घर आमचं कसं आहे ते मी दाखवणार आहे. त्याची छोटीशी झलक या पुढच्या फोटोतही पहा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.